तर आणखीन एक महत्त्वाची बातमी, पावसाळा सुरू झाला की दरवर्षी विविध धबधबे, तलाव आणि धरणांच्या ठिकाणी पर्यटकांची गर्दी मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते. Satara शहरापासून अवघ्या पंचवीस किलोमीटर अंतरावरती असलेला ठोसेघर धबधबा हा त्यापैकीच एक आहे, जो सध्या चांगलाच प्रवाहित झालाय. त्यामुळे सध्या पर्यटकांच्या तो आकर्षणाचा केंद्रबिंदू आहे. मात्र राज्यातील अनेक ठिकाणी पाऊस मोठ्या प्रमाणात पडतोय, त्यामुळे अनेक ठिकाणी डोंगर भागात धबधबे ओसंडून वाहत आहेत. पर्यटक पावसाचा आणि धबधबे पाहण्याकरता गर्दी करतायत, आनंद घेतायत. तर काही पर्यटक हे फोटो रील्स बनवण्यासाठी पाण्यामध्ये उतरून आपला जीव धोक्यात घालतायत. अशा घटना राज्यामध्ये बऱ्याच ठिकाणी घडल्यात. त्यांना आवर घालण्याकरता Satara तालुका पोलीस स्टेशन तसंच वन विभाग Satara यांच्या वतीनं साताऱ्यातला ठोसेघर धबधबा इथे मोठा कडा असा बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. पर्यटकांना फिरण्याकरता सुद्धा प्रवेश दिला जातोय, मात्र कडक बंदोबस्त पाहायला मिळतोय.
सगळ्यांना एक नागरिकांना, पर्यटकांना एक आवाहन करू इच्छितो की जे नियम ठरवून दिलेले आहेत वन व्यवस्थापन समितीने किंवा शासनाने किंवा पोलिसांनी, तर कृपया त्या कठड्याच्या पलीकडे जाऊ नये. जे ठराविक दिलेलं आहे अंतर, तुम्ही त्या ठराविक अंतरापर्यंतच घ्या, मजा करा, आनंद घ्या, पण अति उत्साहामध्ये कुठलंही असं काम करू नका की जेणेकरून तुमच्या जीवितास धोका निर्माण होईल.